गणपती बाप्पा मोरया. शेतकरी बंधूंनो, गौरी गणपतीचा सण जवळ येतोय आणि या गौरी गणपतीच्या सणामध्ये झेंडूच्या फुलाला मार्केटमध्ये मोठी मागणी असते आणि तुम्ही देखील झेंडूची लागवड करून या गौरी गणपतीच्या सणामध्ये चांगल्या प्रकारचा पैसा कमवू शकता. त्यासाठी तुम्ही आत्ताच झेंडूची लागवड करणं गरजेचं आहे आणि झेंडूची लागवड करत असाल तर त्यासाठी तुम्हाला दर्जेदार क्वालिटीची रोपं निवडणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आणि ही दर्जेदार क्वालिटीची रोपं कुठे मिळणार हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आता चिंता सोडा, कारण पाठीमागचे 27 वर्ष झालं शेतकऱ्यांना खात्रीशीर झेंडूची रोपं पुरवण्याचं काम करते ती म्हणजे Vikas hi-tech Nursery. होय, या Vikas hi-tech नर्सरीमध्ये मी आता सध्या उभा आहे. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 4 पॉलीहाऊस भरून या ठिकाणी झेंडूची हजर स्टॉक रोपं उपलब्ध आहेत. तब्बल 11 व्हरायटींची रोपं Vikas hi-tech नर्सरीमध्ये हजर स्टॉक मध्ये उपलब्ध आहेत. त्यामध्ये आर्डोसीड्स या कंपनीच्या Yash orange, prime orange, Shubh orange, त्याचबरोबर पुष्पा येलो, ड्रीम येलो आणि नव्याने लॉन्च झालेली क्रांती येलो, सोनाली ऑरेंज अशा वेगवेगळ्या व्हरायटींची दर्जेदार रोपं आपल्याला Vikas hi-tech Nursery तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी उपलब्ध आहेत. यंदाचा गौरी गणपतीचा सण आपल्याला आनंदाने साजरा करायचा असेल तर शेतकरी बंधूंनो झेंडूची लागवड करा आणि त्यातून दर्जेदार नफा कमवा. धन्यवाद.